नवरात्रीच्या दिवसात नवही दिवस तुम्ही उपवास करत असाल, पहिल्या दिवशी उपवास करत असाल किंवा पहिला आणि शेवटचा अष्टमी नवमीचा उपवास करत असाल तर ही संपूर्ण सविस्तर माहिती अगदी तुमच्यासाठीच आहे. किंवा कोणी नव्याने पहिल्यांदाच नवरात्रीचे उपवास करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवरात्री हा देवी दुर्गेच्या पूजेचा उत्सव आहे, ज्यात उपवास करून शारीरिक आणि मानसिक शुद्धी केली जाते. उपवासाचे नियम शास्त्रानुसार आहेत आणि ते व्यक्तीच्या श्रद्धा, आरोग्य आणि परंपरेनुसार बदलूही शकतात. सामान्यतः उपवासात सात्विक आहार घेतला जातो, ज्यात धान्य जसं गहू, तांदूळ टाळले जातात. त्याऐवजी सिंगाडे, साबुदाणा, बटाटा, फळं, दूध आणि दही यांचा समावेश असतो. उपवासात ब्रह्मचर्य पाळणं, खोटं न बोलणं, राग टाळणं आणि स्त्रियांचा आदर करणं हेही तितकंच आवश्यक आहे. एवढंच नाही तर नखे, केस, दाढी कापणं या काळामध्ये टाळलं जातं. रोज सकाळी या दिवशी स्नान करून पूजा केली जाते आणि देवीची आराधना केली जाते. उपवास सोडताना कन्यापूजन म्हणजेच कुमारिकांना भोजन दिलं जातं आणि त्यानंतर फळ किंवा प्रसाद घेऊन हे व्रत सोडलं जातं. आता उपवासाचे प्रकार विविध आहे. काही नऊ दिवस पूर्ण उपवास करतात, काही फक्त पहिल्या दिवशीच करतात, तर काही अष्टमी आणि नवमी तिथीला करतात. पण सामान्य उपवास हा सर्व प्रकारांसाठी लागू होतो. यामध्ये काय खावं तर फळं जसं सफरचंद, केळी, द्राक्ष, नाशपती यांसारखी फळं घ्यावीत, दुग्धजन्य पदार्थ खावेत, व्रताचे धान्य ज्यामध्ये सिंगाडा, त्याचं पीठ, राजगिरा, साबुदाणा यांचे पदार्थ खाल्ले जातात. याच व्यतिरिक्त बटाटे, रताळे, सुरण, दुधी असेही पदार्थ खाल्ले जातात. मसाल्यांमध्ये जिरं, हिरवी मिरची, आलं, लसूण, कांदा टाळला जातो. मात्र पेयामध्ये पाणी, नारळ पाणी, दूध, चहा यांसारखे पेय घेतली जातात. एकदा जेवण किंवा फलाहार झालं की त्यानंतर फळे किंवा दूध घेतली तर ते आरोग्यासाठी फलदायी मानले जातात. आता या उपवासात काय खाऊ नये तर धान्य तर खात नाहीत, शिवाय तामसिक पदार्थही खात नाहीत. कांदा, लसूण, मसूर डाळ, उडीद यांसारख्या वस्तूही खाल्ल्या जात नाहीत. शिवाय सेंधा मीठ हे उपवासासाठी वापरलं जातं. साध्या मिठाचा उपयोग केला जात नाही किंवा कोणी तर अळणी पदार्थ सुद्धा खात असतात. तळलेले किंवा मसालेदार पदार्थ, कॉफी, चहा ह्यांसारखे अन्न जास्त प्रमाणात उपवासामध्ये खाऊ नये. आता या नवरात्रीच्या उपवासाबद्दल काही इतर नियमही आहेत. हे उपवास करत असल्यास सकाळी लवकर उठावं, ध्यान जप करावं, स्वच्छता राखावी, नकारात्मक विचार टाळावेत आणि सकारात्मक राहावं. उपवास सुरू करण्यापूर्वी संकल्प घ्यावा. रोज संध्याकाळी आरती करून उपवास सोडावा. जर नवरात्रीच्या नऊ दिवसात उपवास करत असाल आणि त्यातही जर एकदा जेवण करत असाल तर रोज संध्याकाळी आरती करून जप, ध्यान, पूजन करून नंतरच उपवास सोडावा असं सांगितलं जातं. आता नवही दिवस उपवास करणाऱ्यांसाठी आणखी काही नियम आहेत, जे नवरात्रीचे पूर्ण व्रत नऊ दिवस म्हणजे प्रतिपदा तिथीपासून ते नवमी तिथीपर्यंत पाळतात त्यांच्यासाठी ही उपासना मानसिक शांती देते आणि देवीची कृपा प्राप्त होते असं सांगितलं जातं. काही जण तर या नवरात्रामध्ये निर्जल उपवास करतात, म्हणजेच पाणी सुद्धा घेत नाहीत, पण सामान्यतः फलाहार केला जातो. आता पहिल्यांदा हे उपवास तुम्ही करणार असाल तर ते कसे सुरू करावे? तर पहिल्या दिवशी म्हणजे बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापनेचा दिवस आहे. या दिवशी संकल्प घ्यावा. सकाळी फळ किंवा दूध घ्यावं, दिवसभर फळाहार करावा. सकाळी स्नान करून पूजा अर्चना करून दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. एक वेळ जेवण करावं. संध्याकाळच्या वेळेस आपण जेवण किंवा फळं, दूध घेऊ शकता. त्याचबरोबर पाणी भरपूर प्यावं, डिहायड्रेशन टाळावं. आता आधी सांगितल्याप्रमाणे साबुदाणा खिचडी, फळ, सॅलेड, दही, बटाटा अशा प्रकारची फळं घ्यावीत. पहिले काही दिवस फक्त फळं घेतली आणि नंतर हलकं जेवण केलं तरी चालतं. त्यानंतर एक ऑक्टोबर रोजी नवमी तिथी आहे. या दिवशी कन्यापूजन करून म्हणजेच नऊ कुमारिकांना भोजन देऊन हलवापुरी अर्पण करावी. त्यानंतरच आपले नऊ दिवसाचे उपवास सोडावे. त्यानंतर आपण सामान्य जेवण सुरू करावं. काही जण हे व्रत अष्टमीला सुद्धा सोडतात. तीस सप्टेंबर रोजी अष्टमी तिथी आहे. शिवाय काही जण पहिल्या दिवशी उपवास करतात, जो नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. हे सोपे आहे आणि पूर्ण व्रत न करणाऱ्यांसाठी एक आदर्श मानला जातो. हे सुद्धा सकाळी घटस्थापनानंतर संकल्प करून दिवसभर फलाहार किंवा निर्जल उपवास करण्याचा संकल्प केला जातो. या दिनचर्येमध्ये पूजा, ध्यान, संध्याकाळी फळं किंवा हलकं जेवण घेऊन नंतर सामान्य नियमाप्रमाणे संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी पूजेनंतर प्रसाद घेऊन उपवास सोडला जातो. हे व्रत शक्ती मिळण्यासाठी केलं जातं. शिवाय इतर दिवशी सामान्य आहार पण सात्विक आहार केला जातो. याचबरोबर अष्टमी तिथीला आणि नवमी तिथीला सुद्धा विशेष उपवास करण्याची प्रथा आहे. यावर कन्यापूजन केलं जातं आणि उपवास पाळला जातो. काही जण फक्त हे दोन दिवस उपवास करत असतात, तर नऊ दिवस व्रत करणारे या दिवशी हे व्रत सोडत असतात. आता अष्टमी आणि नवमीचा उपवास करत असाल तर अष्टमीच्या दिवशी सकाळी संकल्प घ्यावा आणि दोन दिवस फलाहार करावा. दुर्गाष्टमीची पूजा, हवन, कुमारिका पूजन हे सर्व करून संध्याकाळी कन्याभोजन करूनच उपवास सोडावा. या दिवशी सुद्धा हलके फलाहार घेतले जाऊ शकतात. शिवाय कन्यापूजनासाठी हलवा, पुरी, चना तयार करून पण स्वतः उपवासात फळं घेऊनच हे व्रत करावं असं सांगितलं जातं. आता अष्टमी किंवा नवमीला उपवास केल्यानंतर हे व्रत कसं सोडावं? तर अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन झाल्यानंतर संध्याकाळी किंवा दुपारी प्रसाद घेऊनच हे व्रत सोडलं जातं. नवमी तिथी ही सूर्यास्तापूर्वी संपली तर त्याच दिवशी हा उपवास सोडला जातो. हे संपूर्ण दिवस विजय आणि शक्तीचे मानले जातात. या दिवसांमध्ये कुमारिकांना दक्षिणा द्यावी आणि विशेष उपवास करावे. या उपवासाने पापनाश होतो असं सांगितलं जातं.
नवरात्रीचे हे उपवास श्रद्धेने करावे, त्याचे लाभ आपल्याला नक्कीच मिळतील. तर नवरात्रीच्या दिवसांमध्ये नवरात्रीचे उपवास कसे करावे याबद्दल आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेतली. याही व्यतिरिक्त नवरात्रीचे उपवास तुम्ही कोणत्या पद्धतीने करता कमेंट करून नक्की सांगा. नवरात्रीच्या उपवासाबद्दल आणखी काही विशेष माहिती तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.